विनाचे सध्याचे वय 15 वर्ष आहे. विना आणि राहुलच्या सध्याच्या वयाचे गुणोत्तर 5:7 आहे. दिनेश आणि राहुलच्या सध्याच्या वयाचे गुणोत्तर 5:3 आहे. 4 वर्षानंतर दिनेशचे वय किती असेल असा प्रश्न आहे. तर ह्याला आपण दोन मेथडने सॉल्व्ह करू शकतो. पहिले शॉर्ट ट्रिकने सॉल्व्ह करूया. ह्याच्यामध्ये शॉर्ट ट्रिक आहे बघा, ज्यांचं रेशो प्रपोर्शन म्हणजे गुणोत्तर व प्रमाण हा कन्सेप्ट व्यवस्थित आहे त्यांना ही गोष्ट एकदम पटकन समजेल. राहुल आणि वीना, वीना आणि राहुल यांचं काय दिलेलं आहे? गुणोत्तर दिलेलं आहे काय? 5:7. वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे 5:7. आणि त्याच्यानंतर दिनेश आणि राहुल दिलेला आहे. बघा राहुल आहे पण दिनेश आधी दिलेला आहे, तर पहिले दिनेश दिलेला आहे, दिनेश आणि राहुल दिलेला आहे, तो 5:3 आहे. म्हणजे दिनेशचं जर 5 असेल तर राहुलचं किती असणार आहे? 3 असणार आहे. आपण काय केलं बघा, वीना आणि राहुलचं पहिले गुणोत्तर घेतलं, राहुल त्यांच्यामधला कॉमन होता, राहुलमध्ये ठेवला, दिनेश ह्या साईडला लिहिला आणि खाली त्या सिरीजमध्ये राहुलच्या खाली राहुल आणला आपण. तर इथे एक जागा सोडलेली आहे, इकडे एक जागा सोडलेली आहे आपण. तर हे जे शेजारचे अंक आहे त्याच्यामध्ये भरायचे आहेत, हा शेजारचा अंक त्याच्यामध्ये भरायचा आहे. ठीक आहे. तर इथे किती आलं? 5 त्रिक 15 यांचा डायरेक्ट गुणाकार करायचा. 5 त्रिक 15 यांचा गुणाकार केला 7 त्रिक 21 आणि डी यांचा गुणाकार केला तर 7 5 35. म्हणजे वीणाचं वय किती आहे? 15 वर्ष. पण गणितात किती दिलं आहे? 15च दिलं आहे. गणितात पण 15च दिलं आहे आणि आपलं आलं पण 15च आहे. तुम्हाला कोणाचं विचारलं आहे? दिनेशचं विचारलं आहे. मग दिनेशचं आजचं वय किती असणार आहे? 35. त्याला किती वर्षानंतरचं विचारलं आहे? तर 4 वर्षानंतरचं. किती उत्तर येणार आहे? 39. तर ऑप्शन क्रमांक 3 ह्याचं उत्तर असणार आहे. दुसरी काय मेथड आहे, जी लॉंग मेथड आहे, कन्सेप्टवाली. म्हणजे ही जर तुमचे ट्रिक्स चांगले असतील, काही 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 कन्सेप्ट, म्हणजे ह्याच्यामध्ये पण कन्सेप्ट आहे, जर तुमचा अभ्यास चांगला असेल तर तुम्हाला एकड्या लॉंग मेथडवाल्या कन्सेप्टची गरज नाही आहे. तरी पण आपण इथे एक्सप्लेन करून सांगणार आहोत की समजा वीणाचे सध्याचे वय किती आहे? 15 वर्ष आहे. 15 वर्ष आहे आणि त्यांच्या वीणा आणि राहुलचं गुणोत्तर काय दिलेलं आहे? 5:7. पण त्यातलं वीणाचं वय किती आहे? 15. पण गुणोत्तरात दिलं आहे की 5 आहे, पण ॲक्च्युली किती आहे? 15 आहे. म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता की 5 नसून वीणाचं वय 15 आहे, तर राहुलचं वय 7 नसून ॲक्च्युअलमध्ये किती असणार आहे? तर तिरकस गुणाकार करा, इथे किती येणार आहे? 7 गुणिला 15 छेदामध्ये 5, हे किती येईल? 5 त्रिक 15, 7 त्रिक 21. हे कोणाचं वय येणार आहे? तर हे वय येणार आहे राहुलचं. आता आपण राहुलचं वय काढलं, राहुलच्या वयावरनं आपण कोणाचे वय काढू शकतो? दिनेशचं. कारण काय आहे, दिनेश आणि राहुल यांचं गुणोत्तर दिलेलं आहे. कसं? दिनेश दिलेलं आहे 5, तर राहुल किती दिलेला आहे? 3.
तर राहुलचं वय जर 3 आहे पण ॲक्च्युअलमध्ये दिलं किती, किती भेटलं आपल्याला 21 भेटलं आहे. तर दिनेशचं वय 5 नसून किती आहे तेच आपल्याला तिरकस गुणाकार करून काढायचं आहे. तर एक्स बरोबर किती येणार आहे 21 गुणिला 5 छेदामध्ये 3, 3 1 3, 3 7 21, म्हणजेच काय तर 35 हे वय कोणासाठी आलेलं आहे तर दिनेशसाठी. आणि त्याला विचारलं की 4 वर्षानंतर त्याचं वय किती असणार आहे, तर अधिक 4 करा, किती आलं 39. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही डाऊट आहेत असतील तर हा आपला QR code आहे बघा टेलिग्राम ग्रुपसाठी, तर हा QR code तुम्ही स्कॅन करा आणि त्यावरती तुमचे डाऊट्स पाठवा. जर व्हिडिओज अवेलेबल असेल तर नक्की शेअर केल्या जाईल. त्यानंतर बघा जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे मात्र 59 रुपयामध्ये. त्यामध्ये त्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत, ते कोणते कोणते व्हिडिओज आहेत त्यासाठी हा QR code scan करा. आणि आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे त्यासाठी राईट साईडचा QR code आहे, हा QR code scan करा. धन्यवाद.